ज्या लोकांनी तुम्हाला खूप टेन्शन आणि त्रास देऊन खाली खेचण्याचा प्रयत्न केला त्यांच्या पापाचा घडा एक ना एक दिवस भरणारच आहे. त्यासाठी थोडी वाट पहा आणि हे उपाय करून पहा. आपल्या आयुष्यात काही अशी लोकं येतात की ज्यांच्यामुळे आपली स्वप्न, आपलं मन, आपलं आयुष्य आणि शांतता सगळंच उद्ध्वस्त होऊन जातं. यांच्या वागण्यात कमालीचा तिरस्कार, अहंभाव, मी म्हणजे कोणीतरी खूप ग्रेट आहे असे वागणे, बोलण्यात गोडवा अजिबातच नाही तर फक्त टोचणारे शब्द असतात. त्यांना माहीत असतं की हा दबलेला आहे, परिस्थितीने पिचलेला आहे, तरीही याला अजून किती त्रास देऊ आणि किती नाही असे त्यांना वाटत असते. यासाठी विविध कटकारस्थान ही लोक रचत असतात. त्रास देण्यासाठी ना ते रात्र बघत ना दिवस. त्यांना वाटतं की या गरजवंताला, गरिबाला, अडचणीत असणाऱ्या माणसाला असा त्रास देऊन मी जग जिंकलं, फार मोठी लढाई जिंकलो. आपल्याला अशी जाणीवपूर्वक त्रास देणारी ही लोक आपल्या आयुष्यातील असुर असतात. तुमचं भलं झालेलं त्यांना पाहवत नाही. मी पुढे जाऊ शकत नाही, मग हा कसा पुढे चालला, थांब थांब याला भयानक त्रास देऊन खाली खेचते असे म्हणून आपल्या प्रगतीला ब्रेक लावण्याचे काम ही लोकं करतात. तुम्ही तुमची परिस्थिती, तुमची गरज सारे काही त्यांना समजावून सांगितले तरी या मगरूर लोकांना तीळ मात्र फरक पडत नाही. अशा लोकांमुळे आपले अतोनात नुकसान होते. आपल्या मनात अस्वस्थता, चिडचिड, राग आणि दुःख दाटून येतं. आपल्या मनातून प्रचंड शाप आणि तडतडाट बाहेर पडतात. अर्थातच ते कोणत्या ना कोणत्या रूपात, निगेटिव्ह एनर्जीच्या रूपात त्यांच्यापर्यंत पोहोचतातच. काही जण तर इतका मानसिक त्रास देतात की आपण स्वतःवरच शंका घ्यायला लागतो. काही वेळा तर रात्री झोपही लागत नाही. मनात तेच तेच विचार फिरत राहतात. पण माझ्या मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. पापाचा घडा कधी ना कधी भरतोच, हा निसर्गाचा अटळ नियम आहे. आज नाही तर उद्या त्यांच्या कर्माची फळं त्यांना मिळतातच. तोवर आपल्याला फक्त थोडं धीराने आणि शहाणपणाने चालायचं असतं. या साऱ्यात स्वतःचं मानसिक आरोग्य टिकवणं सगळ्यात महत्त्वाचं. खरं तर परमेश्वर त्यांना मनाचा मोठेपणा दाखवण्याची, पुण्य करण्याची संधी देत असतो. पण हे असुर स्वतःला परमेश्वराच्या वर असल्याचे समजतात. म्हणून या सगळ्या परिस्थितीत स्वतःला हरवू नका, उलट मजबूत व्हा. चला तर मग पाहूया अशा विनाकारण त्रास देणाऱ्यांशी लढताना स्वतःला मजबूत ठेवण्यासाठी आणि मन शांत ठेवण्यासाठी कोणते उपाय करता येतील.
टीप नंबर 1, त्यांच्या बोलण्याला जास्त महत्त्व देऊ नका. आपण माणूस आहोत, देव नाही. आपल्याकडून कामाच्या ठिकाणी कधीतरी एखादी चूक होतेच. आपण त्याबद्दल माफीही मागतो. पण तरी देखील ही लोक मुद्दाम आपल्याला दुखावणारे, बोचणारे शब्द बोलतात. ते अनेक मार्गांनी बोलून, वाईट कृत्य करून आपल्याला खचवण्याचा प्रयत्न करतात आणि स्वतःला मोठं समजतात. मित्रांनो, त्यांच्या अशा वायफळ, अहंकारी बोलण्यावर आपण जर खूप लक्ष दिलं तर त्यांचा डाव सफल होतो. म्हणूनच अशा लोकांच्या शब्दांना मनावर घेऊ नका. ते काय बोलले यापेक्षा आपण त्यावर कशी प्रतिक्रिया देतो हे महत्त्वाचं. त्यांचे शब्द म्हणजे त्यांची मगरुरी. हे आभाळातले ढग क्षणात येतात आणि निघून जातात. ते ढग धरून बसलात तर तुमच्यावरच पाऊस पडेल. म्हणून त्यांना मनात जागा देऊ नका. काही वेळा दुर्लक्ष करणं हेच सगळ्यात जबरदस्त उत्तर असते. म्हणजे बघा मंडळी, त्यांचं बोलणं म्हणजे कुत्र्यांचं भुंकणं, त्याकडे लक्ष द्यायचं नसतं. तुम्ही केलेल्या चुकांमधून शिका, नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. आपण जेव्हा प्रगती करत असतो तेव्हा वाटेत असे अनेक काटे येतातच. त्यांना पार करताना आपल्याला अनेक जखमा होतात, त्रास होतो. पण म्हणून जिद्द सोडू नका. नेहमी प्रयत्न करत राहा, यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. अशी माणसं आपल्याला आयुष्यात एक खूप मोठा धडा शिकवून जातात की माणसाने माणसाशी कसे वाईट वागू नये. टीप नंबर 2, स्वतःचा आत्मविश्वास कधीच ढळू देऊ नका. ही वाईट लोकं तुम्हाला काहीही बोलोत, कमी लेखोत, पण आतून स्वतःवरचा विश्वास जपलात तर तुमचं काहीही बिघडत नाही. आत्मविश्वास म्हणजे ढगांमधला सूर्य, तो क्षणभर झाकला जाऊ शकतो, पण कायमचा नाही. जेव्हा कोणी तुम्हाला खाली खेचतं तेव्हा तुमच्यातली ताकद त्यांना जाणवलेली असते. त्यांना माहिती असतं की हा तर खूप प्रगती करणार आहे, म्हणूनच ते असं वाईट कृत्य करतात. एखाद्याची तोंडची भाकर खेचून घेणे यासारखे महापाप कोणतेही नाही. पण ही त्रासदायक लोकं तुमच्या पोटावर पाय द्यायलाही मागे पुढे पाहत नाहीत. पण अशा परिस्थितीत खंबीर राहा. स्वतःचा आत्मविश्वास जपणं म्हणजेच त्यांच्या कटाला उत्तर देणं. आरशात पहा, स्वतःला हसून म्हणा, मी काही कमी नाही. तुमचा आत्मविश्वास तुम्हाला नक्कीच प्रगतीची शिखरं सर करण्यात मदत करेल. टीप नंबर 3, त्यांच्याकडून कोणतीच अपेक्षा ठेवू नका. आपला स्वभाव कोणालाही दुखावण्याचा नसतो, त्यामुळे आपण आजूबाजूच्या सर्वांना चांगलंच समजत असतो. त्यामुळेच काही लोकांकडून आपण चांगुलपणाची अपेक्षा ठेवतो. वाटतं कधीतरी ते बदलतील, कधीतरी त्यांना आपली किंमत कळेल. पण वास्तव तसं नसतं.
ज्यांचा स्वभावच टोचणारा, टेन्शन देणारा आहे, जे इतरांना खाली खेचून वर चढण्याचा प्रयत्न करतात, ते कधीच बदलत नाहीत. अशा लोकांकडून अपेक्षा ठेवणं म्हणजे काट्यांच्या झाडावर फुलांची वाट पाहणं. अशा लोकांच्या संपर्कात राहणे म्हणजेच अंगाला काटे टोचून घेणे, रक्तबंबाळ होणे आणि स्वतःला त्रास करून घेणे. यामुळे शेवटी आपणच आतून तुटत जातो. अपेक्षा ठेवली की सतत निराशा येते, मनाला त्रास होतो. उलटं मनाने ठरवलं की यांच्याकडून काहीही अपेक्षा नाही, तर आपोआप मन हलकं होतं. आपण आपले मार्ग शोधतो. त्याचं वागणं हे त्यांच्या संस्कारांचं, त्यांच्या आयुष्याचं प्रतिबिंब आहे, तुमचं नाही. त्यामुळे आपलं काही बिघडलं, चुकलं म्हणून सारखं स्वतःला दोष देऊ नका. म्हणजे कमळ सोडलं तर चिखलात फूल कधीच उमलत नाही, तसंच काही या लोकांचं मन असतं. त्यांच्याकडून काही मिळेल या अपेक्षेऐवजी स्वतःवर, देवावर आणि वेळेवर विश्वास ठेवा. टीप नंबर 4. शांत राहण्याची कला शिकून घ्या. त्रास देणारी लोक मुद्दाम तुम्हाला त्रास होईल, तुम्हाला टेन्शन येईल अशी कृती करतात, तसेच शब्द वापरतात. त्यांचे बोलणे आपल्या हृदयावर प्रचंड घाव करून जाते. आपण लगेचच टेन्शन घेतो, वाद करतो, रागात बोलतो. मग त्या वादात आपलंच मन खट्टू होतं. अशावेळी शांत राहायला शिका. कारण आज वेळ त्यांची आहे म्हणून त्यांचा आवाज वर आहे. त्यांना वाटत असतं ही वेळ अशीच राहणार आहे, मी कायम वरच राहणार आहे. पण मित्रांनो, ही वेळ पण बदलणार आहे हे ध्यानात घ्या. शांत राहणं म्हणजे कमकुवतपणा नाही, तर ती तुमची ताकद आहे. जेव्हा कोणी विष ओकतं आणि तुम्ही शांतपणे दूर उभं राहता, तेव्हा त्यांचं विष परत त्यांनाच भस्म करतं. शांत राहणं म्हणजे त्यांना महत्त्व न देणं. ते बोलोत, कुरकुरोत, तुम्ही मात्र तुमचं मन शांत ठेवा. वारा कितीही जोरात सुटला तरी डोंगर हलतो का? तसंच तुमच्या मनालाही शांत ठेवायची कला शिकून घ्या. टीप नंबर 5. स्वतःचं लक्ष दुसरीकडे वळवा. टेन्शन देणारा तुमच्या दुखत्या नसेवर मुद्दाम हात ठेवतो. त्याला माहीत असतं की या ठिकाणी त्रास दिला की हा कळवळणार. पण त्यांच्या बोलण्याचा, वागण्याचा सतत विचार करत बसलात की ते विचार मेंदूवर आक्रमण करतात. मग दिवसभर त्याच गोष्टीचा विचार, मनात ओझं, चेहऱ्यावर उदासी, अन्न पाण्यावरून वासना जाणे हे होऊ लागते. तुम्हाला भयंकर त्रास होऊ लागतो. अशा वेळी तुमचं लक्ष जाणीवपूर्वक दुसरीकडे वळवा. तुम्हाला आवडतं ते काम करा. एखादा छान छंद जोपासा. बागकाम, लेखन, स्वयंपाक, गाणं, चालणं, कुठलीही सर्जनशील गोष्ट. मन गुंतलं की त्रास देणारे विचार हळूहळू मागे पडतात. तुमचं लक्ष ज्या ठिकाणी जिथं जातं तिथं तुमची ऊर्जा जाते. मग का नाही ती ऊर्जा स्वतःच्या आयुष्याला देत? फालतू लोकांवर मेंदूची चांगली ऊर्जा वाया घालवायची नाही. आपलं आयुष्य प्रयत्नाने, चुकीतून शिकून सोनं करायचं. आनंदी गोष्टींमध्ये मन रमवणं म्हणजे त्रास देणाऱ्यांना गप्प करणं. टीप नंबर 6. परमेश्वर, निसर्ग आणि वेळ यांच्यावर विश्वास ठेवा. कधीकधी मनात प्रश्न येतो, मी इतकं वाईट काय केलं की त्यांनी माझं इतकं वाईट केलं? देव पाहतोय की नाही? हे अगदी नैसर्गिक आहे. पण लक्षात ठेवा, देवाचा न्याय उशिराने होतो, पण नक्की होतो. निसर्गाचा नियम पक्का आहे, जसं कर्म तसं फळ. देवाच्या हिशोबात थोडा उशीर असतो, पण अंधार मुळीच नसतो. जे बी पेरलं जातं तेच उगवतं. त्यांनी जर पापाची बी पेरली असतील तर वेळ आली की त्यांना काटेच मिळणार. आपण घाई करतो, मला आता लगेच न्याय मिळावा असं वाटतं, पण खरी शहाणपणाची गोष्ट म्हणजे संयम. देवाचं न्यायालय असं आहे की ना वकील ना तारीख, सरळ निकाल. म्हणून चिंता करू नका. परमेश्वर, निसर्ग आणि वेळ यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. शांतपणे, स्वच्छ मनानं पुढं चला. त्यांच्या कर्माचा निकाल वेळ देईलच. टीप नंबर 7. तुमचं आयुष्य त्यांच्याभोवती फिरू देऊ नका. जे लोक सतत त्रास देतात, टेन्शन देतात, त्यांच्यावर लक्ष केंद्रित केलं की तुमचं आयुष्य त्यांच्याभोवती फिरायला लागतं. ते काय बोलतात, काय करतात, काय विचार करतात, हाच विचार तुम्हाला सतावत राहतो. मग तुमचं स्वतःचं आयुष्य मागे पडतं. त्यांचं नाटक सुरू असू द्या, पण तुम्ही त्यातले प्रेक्षक बनू नका. त्यांचं आयुष्य त्यांचं, तुमचं आयुष्य तुमचं. तुमची स्वप्न, ध्येय, काम यावर लक्ष केंद्रित करा. त्यांच्या मागे फिरत बसलो तर आपलं आयुष्य धुळीला मिळेल. तुमचं लक्ष तुमच्या प्रगतीवर केंद्रित करा. त्यानं तुमचं आयुष्य घडेल. त्या लोकांवर का आपली ऊर्जा वाया घालवायची? तुम्ही तुमची वाट चालायला सुरुवात करा. त्यांची वाट त्यांना परमेश्वर दाखवेल. टीप नंबर 8. आपली गरज ओळखा आणि मर्यादा ठेवा. काही लोक वारंवार त्रास देतात कारण आपण त्यांना त्यांची मर्यादा दाखवत नाही. सतत सहन केल्याने ते समजतात की या माणसाला काही फरक पडत नाही. मग त्यांचं धाडस वाढतं. त्यांना एक ठाम, सभ्य पण स्पष्ट मर्यादा दाखवणं गरजेचं असतं. त्यांना सांगा, बस झालं, खूप सहन केलं इथपर्यंत. ठीक आहे, यापुढे सहन करणार नाही मी. मी देखील तसंच वागू शकतो, पण माझे संस्कार मला तसं वागायची परवानगी देत नाही. जर त्यांना ही भाषा पण समजली नाही तर त्यांच्याशी पूर्णपणे अंतर ठेवून वागा. स्वतःचं मानसिक आरोग्य सगळ्यात महत्त्वाचं आहे. दोन व्यक्तींमध्ये सीमारेषा आखणं म्हणजे वाद करणं नव्हे, आत्मसंरक्षण आहे. हे केलंत की आपला निम्मा त्रास कमी होतो. टीप नंबर 9. मन हलकं करा. मनात सारं साठवून ठेवू नका. मनात दुःख, टेन्शन, ताण दाबून ठेवणं म्हणजे कुकरमध्ये वाफ भरून ठेवल्यासारखं, शिट्टी झाली नाही की त्याचा स्फोट होतो आणि एक दिवस ते भांडं फुटतं. तसंच मनाचंही असतं. ज्यांनी टेन्शन दिलं, त्रास दिला, त्यामुळे मन दुखावलं आहे. काही गोष्टी त्रास देत आहेत तर ते मनात न ठेवता विश्वासू व्यक्तीशी बोला, डायरी लिहा, परमेश्वराजवळ प्रार्थना करा. मन हलकं झालं की राग, दुःख, निराशा हळूहळू कमी होते. आतली गाठ सुटते आणि आपण तणावमुक्त होतो. टीप नंबर 10. स्वतःला मानसिकदृष्ट्या मजबूत करा. लोकांचं वागणं, त्यांचा स्वभाव आपण बदलू शकत नाही, पण स्वतःला मजबूत बनवणं पूर्णपणे आपल्याच हातात असते. बाहेरचे लोक काहीही बोलोत, टोचोत, कितीही त्रास देऊ दे, पण आपल्या आतून आवाज यायला हवा, मी ठाम आहे, मला माहिती आहे मी कोण आहे. रोज थोडा सकारात्मक विचार करा, स्वतःशी प्रेमाने बोला, आत्मविश्वास वाढवा, स्वतःची आई व्हा. जेव्हा तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत होता तेव्हा त्यांच्या विषारी शब्दांचा परिणाम तुमच्यावर होतच नाही. झाडावर कितीही दगड मारले तरी झाड फळ देण्याचे थांबवते का? आपणही तसंच फळं देणारं झाड व्हायचं. तुमच्यातली ही ताकदच त्यांच्यासाठी सगळ्यात मोठं उत्तर ठरते. ते बोलतील, पण तुम्ही तुमचे मन मजबूत ठेवलं की कोणीच तुम्हाला खाली खेचू शकत नाही. मित्रांनो, जीवनात त्रास देणारे, टेन्शन देणारे लोक कमी नाहीत. त्यांना आपण टाळू शकत नाही, पण त्यांचा परिणाम आपल्या मनावर किती होऊ द्यायचा हे मात्र आपण ठरवू शकतो. त्यांच्या नकारात्मक बोलण्याने तुमच्या मनावर ओरखडे येऊ देऊ नका. देवाचा न्याय आणि कर्माचे फळ कधीच चुकत नाही. आज ते वरचढ दिसत असतील, पण त्यांच्या कर्माचं फळ त्यांना आज ना उद्या मिळणारच. तुम्ही फक्त थोडा संयम ठेवा, स्वतःला मजबूत ठेवा आणि हे उपाय मनापासून वापरा. पापाचा घडा भरतो आणि फुटतोही. तुमचं काम फक्त स्वतःवर प्रेम करणं, स्वतःचं आयुष्य सुंदर करणं हे आहे. बाकी सगळा हिशोब येणारा काळ करेलच.